नमस्कार, Me Farmer युवराज खाडे हवामान अंदाज या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्राचे सहर्ष स्वागत. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आजचा हवामान अंदाज.
सेलू, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच उमरखेडा, भैसा, निर्मल या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे नऊ तारखेला रात्री अडीचच्या टायमाला, म्हणजे पहाटे अडीचच्या टायमाला. तसेच इकडे पाहिला असता मुंबई, कल्याण, तसेच रत्नागिरी, चिपळूण या भागामध्ये देखील जोरदार आणि काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ नऊ तारखेला पा सकाळी साडेआठच्या टायमाला पैठण, छत्रपती संभाजीनगर, गेवराई, बीड, जामखेडचा काही भाग, माजलगाव, सिल्लोड, चिखली, जालना या भागामध्ये सकाळ नऊ तारखेला साडेआठच्या टायमाला जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस भुसावळ, ब्रह्मपूर, शेवगाव, खामगाव, अकोला, बुलढाणा, मेळघाट या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हिंगोली, परभणी या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस मित्र परत विदर्भ साईडला देखील पाऊस चांगला जोरदार राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड हा पाऊस दुपारी नऊ तारखेला हा पाऊस नऊ तारखेला दुपारी अडीचच्या टायमाला खंडवा, ब्रह्मपूर, बुलढाणा, चिखली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता गेवराईच्या काही भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे आणि बीडमध्ये इतर तालुक्यामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी राहणार आहेत. तसेच अहिल्यानगरमध्ये देखील नऊ तारखेला अडीचच्या टायमाला दुपार दुपारी अहिल्यानगरमध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. शिक्रापूर, चाकण, पुणे या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र नऊ तारखेला जवळजवळ साडेपाचच्या टायमाला, चार ते साडेपाचच्या टायमाला, त्या पाच साडेपाच ते साडेआठच्या टायमाला नऊ तारखेला म्हणजे साडेपाचला आणि रात्री साडेआठ वाजेपर्यंत हा पाऊस सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, गेवराई, माजलगाव, परळी, अंबाजोगाई, बार्शी, धाराशिव, तुळजापूर, जामखेड तसेच इंदापूर, अकलूज, पंढरपूर, सांगोला, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच दौंड, बारामती, फलटण या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यानगर, शिंगणापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच फलटण, अकलूज या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला रात्री दहा तारखेला सकाळी सातच्या टायमाला पाऊस मुंबई, कोकण, गोवा, चिपळूण, सांगली, सातारा या भागामध्ये पाऊस राहणार आहे. ते सांगली, निपाणी या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे दहा तारखेला सकाळी सातच्या टायमाला. तसेच इकडे पाहिला असता शेतकरी पंधरा पंढरपूर, अकलूज या भागामध्ये देखील सातच्या टायमाला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, धाराशिव या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि एक चौसाळा, बीड, केज, माजलगाव, गेवराई या भागामध्ये देखील दहा तारखेला सकाळी सातच्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हाच पाऊस जवळजवळ दुपारी देखील काही भागामध्ये राहणार आहे. आणि हा पाऊस सहाच्या टायमाला काही भागामध्ये जोरदार पडत राहण्याची शक्यता आहे. पाच सहाच्या टायमाला जत, इंदापूर, पंढरपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बार्शी, लातूर, उदगीर या भागा देगलूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस परत विदर्भ साईडला नागपूर, कोंडली या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच ससून आणि वणी या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच भंडारा या भागामध्ये देखील दहा तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे सहाच्या टायमाला. आणि आठ आठ वाजता हा पाऊस वाशिम, जिंतूर, माजलगाव, परभणी, परळी, केज, बीड, लातूर, अहमदपूर तसेच पेटी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अक्कलकोट या भागामध्ये देखील पाऊस चांगला जोरदार राहणार आहे. जत या भागामध्ये देखील हा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि दहा तारखेला आठच्या टायमाला नाशिकचा इगतपुरी भाग, जुन्नर, खोपोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच गोकर्ण, चिपळूण, सातारा, कराड, कोल्हापूर या काही भाग या भागामध्ये, रत्नागिरी या भागामध्ये देखील जोरदार असा पाऊस रात्री आठच्या टायमाला राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.